तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकमेव मार्ग, एकमेव पर्याय हा सर्वसामान्यांसमोर असतो आणि तो म्हणजे म्हाडाचा पर्याय. म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून मुंबईमध्ये आतापर्यंत अनेक गरजूंचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये सुद्धा हे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. परंतु आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आणि ती म्हणजे मुंबईतील patrachawl या प्रकल्पाबाबत. patrachawl हा प्रकल्प आपण पाहिलेला आहे की खूप फेमस प्रकल्प आहे, खूप नावाजलेला प्रक नावाजलेला प्रकल्प आहे आणि या प्रकल्पातील काही घरांची सोडत ही लवकरच जाहीर केली जाणार आहे. नेमका ही सोडत कुणासाठी असणार आहे, किती घरे असणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, त्यांची वैशिष्ट्ये काय असणार आहेत, या संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय या पत्राचाळीचाच पुढील मुंबईच्या लॉटरीसाठी काय उपयोग होणार आहे हे सगळं आपण आज सविस्तररित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलचे एक लाख नव्याण्णव हजार नऊशे पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत. अवघे काही सबस्क्रायबर बाकी आहेत मित्रांनो. नक्कीच आज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आज दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि दोन लाख सबस्क्रायबर आज पूर्ण झाले हे आम्ही आमचं भाग्य समजतो. तर आता जे काही अपकमिंग लॉटरी मित्रांनो, patrachawl पुनर्विकास प्रकल्प जो काय त्या प्रकल्पामध्ये जे काही मूळ भाडेकरू आहेत, सहाशे बहात्तर मूळ भाडेकरू, त्यांच्या घरांचा प्रश्न हे गेली अनेक वर्ष अडकून पडला होता, पण आता अखेरीस तो प्रश्न कुठेतरी सुटलेला आहे. तर हा प्रकल्प अर्धवट परिस्थितीमध्ये होता होता मित्रांनो, परंतु दोन हजार बावीसमध्ये हा प्रकल्प सुरू झाला, त्याचं काम सुरू झालं आणि आता या प्रकल्पातील घरे ही तयार झालेली आहेत, त्याची ओसी सुद्धा आलेली आहे. आता लवकर या घरांचं वाटप हे सोडत पद्धतीनं केलं जाणार आहे. लक्षात घ्या, मी आता सांगतोय ही सगळी पुनर्विकास प्रकल्पातील घरे असून तेथील अर्थातच स्थानिक रहिवासी जे कोणी आहेत, मूळ रहिवासी जे कोणी आहेत त्यांनाच या लॉटरीच्या माध्यमातून घरे वितरित केली जाणार आहेत. तर या बाबतीतलं वृत्त हे सोळा फेब्रुवारी रोजीच प्रसिद्ध झालं होतं मित्रांनो आणि त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी सांगितलं ते तुम्हाला सांगणारच आहे. परंतु जे काही सहाशे बहात्तर मूळ रहिवासी आहेत त्याच्यापैकी सहाशे एकोणतीस घरांची पात्रता ही निश्चिती झालेली आहे, डॉक्युमेंटेशन पूर्ण झालेलं आहे आणि या सहाशे एकोणतीस घरां घरांसाठी आता कुठेतरी लवकरच म्हणजे आठवड्याभरात सोडत काढली जाईल असं सोळा फेब्रुवारी रोजी सांगण्यात आलं होतं. त्याची किंवा त्याची तयारी तशी MHADAमध्ये सुरू आहे. patrachawl पुनर्विकास प्रकल्पांतर्गत मित्रांनो आपण दोन प्रकारचे प्रकल्प होते, एक तर सहाशे बहात्तर मूळ भाडेकरूंसाठीचा प्रकल्प आणि दुसरा होता जो लॉटरीचा प्रकल्प, जे काही दोन हजार सोळामध्ये सुद्धा येथील लॉटरी झाली होती तीनशे पाच घरांसाठी आणि त्यांची सुद्धा पात्रता निश्चित झाली होती, परंतु दोन हजार सोळापासून ते पंचवीस पर्यंत त्या घरांचा ताबा मिळालेला नव्हता, कारण मध्यंतरी घराचं काम अटकलं होतं, कोर्टाच्या खूप केसेस चालल्या होत्या आणि त्या न्यायालयीन प्रक्रियेमुळे कुठेतरी याला विलंब झाला होता. परंतु आपण पाहिले की बावीसमध्ये पुन्हा याचं सुद्धा काम सुरू झालं आणि आता ती घरे रेडी झालेली आहेत, तयार झालेली आहेत आणि त्याला ओसी सुद्धा आलेली आहे. आणि या तीनशे पाच विजेत्यांच्या ताब्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे मित्रांनो. अनेकांना जे काही फर्स्ट इंटिमेशन लेटर आलेले आहेत, त्यांची पात्रता सिद्ध झालेली आहे, त्यांना आता देकार पत्रसुद्धा आलेले आहेत आणि पैसे भरण्यासाठी त्यांना वेळ देण्यात आलेला आहे आणि त्यांचे पैसे भरून ताबा घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. इथेच आता जे कोणी सहाशे बहात्तर मूळ भाडेकरूंपैकी सहाशे एकोणतीस जणांची लॉटरीसुद्धा लवकरच सिडकोच्या म्हाडाच्या माध्यमातून काढली जाणार आहे आणि त्यांचंसुद्धा हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. आता या प्रकल्पाचे वैशिष्ट्य काय सांगितले पण पाहूया. तर हा प्रकल्प मित्रांनो सहाशे बहात्तर घरे आणि बहात्तर दुकानाचा समावेश या प्रकल्पामध्ये असणार आहे. हा प्रकल्प सतरा हजार चारशे छत्तीस चौरस मीटर एवढा विस्तृत आहे, एवढा मोठ्या जागेवरती हा पसरलेला आहे. प्रत्येक सदनिकाधारकांना सहाशे पन्नास चौरस फुटाचं घर आणि एकशे सतरा फुटाची बाल्कनी उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो सहाशे शहाऐंशी घरे बांधण्यात आली असून आता त्याची ताब्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल आणि जे काही त्या त्याच्यामध्ये सुद्धा दोन सभागृह, एक ध्यानधारणा केंद्र आणि बगीचा अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता हे सगळं सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही मला प्रश्न कराल, सर हे सगळं बरोबर आहे, पण तुम्ही मुंबईच्या अपकमिंग लॉटरीबद्दल काहीतरी बोलत होतात, त्याच्या संदर्भात काहीतरी माहिती द्या. आता जे कोणी patrachawl पुनर्विकास प्रकल्पातील जे पुनर्विकास प्रकल्पातील जे कोणी रहिवासी आहेत त्यांना घरे मिळणार, खूप चांगली गोष्ट आहे, खूप आनंदाची बाब आहे. पण अपकमिंग मुंबईची लॉटरी कधी येणार ते कधी सांगणार आहात? अपकमिंग मुंबईच्या लॉटरीमध्ये या प्रकल्पाचा काही फायदा होणार आहे का? तर नक्कीच होणार आहे मित्रांनो. आता पुढे जे सांगतो ते लक्ष देऊ नका. याच पुनर्विकास प्रकल्पातून म्हाडाला लॉटरीसाठी तब्बल दोन हजार सातशे घरे उपलब्ध केली जाणार आहेत. या संदर्भात काय सांगितलं आपण तेही पाहूया. मुंबई मंडळाला दोन हजार सातशे घरे. म्हाडाच्या मुंबई मंडळाला पुनर्विकासांतर्गत सुमारे दोन हजार सातशे घरे आगामी सोडतीसाठी मिळणार आहेत. या इमारतीतील तीनशे पाच घरांचा समावेश दोन हजार सोळा मधील घरांच्या सोडतीत होता. बघा, ह्याच्यापूर्वी तीनशे पाच घरांची सोडत झालेली आहे, आता अपकमिंग दोन हजार सातशे घरे येणार आहेत. तसेच सहाशे बहात्तर मूळ रहिवाशांचा प्रकल्पात समावेश होता, मात्र त्यांचे अपूर्ण असलेले काम दोन हजार बावीस मध्ये नव्याने सुरू झाले होते. आता तोही काम पूर्ण झालेलं आहे, त्यांनाही ओसी आलेली आहे. पण एकंदरीत मुंबईला फक्त आणि फक्त मुंबई मंडळाला फक्त आणि फक्त लॉटरीसाठी दोन हजार सातशे घरे उपलब्ध होणार आहेत. आणि ही बाब कुठेतरी सर्वसामान्यांच्या दृष्टीने, गरजूंच्या दृष्टीने नक्कीच उपयुक्त ठरणार आहे असं आपण म्हणू शकतो. आता नेमका मुंबईची अपकमिंग लॉटरी एप्रिल किंवा मे मध्ये काढू असं भाष्य म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच दिलेली आहे की अपकमिंग काही महिन्यानंतर म्हणजे एप्रिल मे मध्ये आम्ही मुंबई मंडळाची लॉटरी काढू, त्याच्यामध्ये दोन ते तीन हजार घरे उपलब्ध होतील असंही त्यांनी भाष्य केलेलं होतं. तोच जर विचार केला तर आपण एक दोन महिना पुढे पकडूया, म्हणजे मे किंवा जून, कारण आतापर्यंत इतिहास पाहिला तर लॉटरी ही मुंबईची दोन हजार तेवीसची लॉटरी ही बावीस मे रोजी जाहीर केली होती आणि दोन हजार चोवीसची लॉटरी ही सुद्धा जूनच्या आसपास कुठेतरी जाहीर केली होती आणि म्हणून अपकमिंग मुंबईची लॉटरीसुद्धा मे किंवा जूनच्या मध्यंतरापर्यंत नक्की जाहीर केली जाऊ शकते आणि त्याचे पुढील जे काही कागदपत्राची प्रक्रिया करून ऑगस्ट किंवा सप्टेंबरपर्यंत याची सोडत काढली जाऊ शकते अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. आणि म्हणून जे कोणी अर्जदार मुंबई मंडळाची लॉ मुंबई मंडळाच्या लॉटरीची वाट पाहत आहेत त्यांना अजून तीन ते चार महिने थांबणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच कुठेतरी या लॉटरीची जे काही अधिकृत घोषणा आहे ती केली जाऊ शकते. या लॉटरीमध्ये सुद्धा मित्रांनो जे काही घरे आहेत ती विक्रोळी कन्नमनगर, सायन कोळीवाडा म्हणजे त्याला आपण प्रतीक्षानगर सायन म्हणतो, त्याशिवाय गोरेगाव patrachawl इथे घरे असणार आहेत, त्याशिवाय गोरेगाव जे काही लिंक रोड आहे किंवा प्रेमनगर आहे त्यातील शिल्लक घरेसुद्धा असणार आहेत, त्याशिवाय दिंडोशी याही ठिकाणी काही घरे असणार आहेत, मालाड या ठिकाणी काही घरे असणार आहेत, बोरिवली चारकोप याही ठिकाणी काही घरे असतील असं एक अंदाजित माहिती मिळालेली आहे. नेमका याच्या संदर्भात जे काही अपडेट आहेत ते आम्ही सातत्यानं घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.